हाय नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज बघा काय करणार आहे भाजी, मस्त अशी शेवग्याची झणझणीत चमचमीत भाजी करणार आहे. तर आता आहे ना पा धुवून घेतले आणि त्याच्यात पाणी टाकून आता मस्त शिजून घेते. छान असे शिजते आणि ते पण चुलीवरती एकदम भारी. आणि भाजून मसाल्याच्या करायचे आहे. तरी ते दोन कांदे घेतलेले आहे, मस्त शिजलेले आहे. आता या खाली उतरून घेते, ठेवते चुलीवरती. तर आता इथं कांदे क उभा कापून घेतलेला आहे. आता ते लगेच मस्त असं भाजून घेते, म्हणजे आपल्याला भाजी करायची भाजून मसाल्याची. तर दोन कांदे घेतलेत मोठमोठाले, ते टाकते म्हणजे कसं पटकन भाजून ते कांदा. मला टाकला मस्त मिरची, जाऊ मग येऊ द्या मस्त बोलचोर धने धने आणा पटकन पटकन आणा डबे ते पा.
कुठे कुठे ते हळदी?
आता शेंगा याच्यामध्ये काढून घेतले आणि पातेलं गरम करायला ठेवले, मस्त शिजल्या. मसाला बारीक व्हायनाच नाही, बंद चालू करा ना.
लय
तो काढा लसूण अद्रक टाकलं तर पण इथे स्किप झालेलं आहे आमच्याकडून. आता मी इथे टाकून देते.
चुलीवरची भाजी ती लय भारी लागते खायला.
हम्म चुलीवर काही करा, चटणी करा, काही करा, काही करा, भारीच लागतं तेव्हा. आता लाल तिखट
गरम मसाला थोडा उगा
हम्म
टाका.
तर आता ते टाकून देते शेंगा. तर आता चवीनुसार मीठ, जेवढी भाजी पाहिजे तेवढं.
मला पाणी प्यायचं ना.
जा पळा, पाणी घेऊन आणा पटापट.
पप्पा घ्या व्हिडिओ व्हिडिओ घ्या.
हम्म, घ्या.
तर एक उडी भारी आलेली ना.
अरे तरी त्यालाच म्हणते ती एकच नंबर भाजी होती त्याला तरीच भाज.
तुम्ही जेवण कर ना.
चालेल शाळेत.
कोण भूक नाही तुला?
चल द्या. हर्षू जेवण कर का बाई, जेवण करून जा शाळात हर्षो, तर जाऊन ये.
फोटो काढा माही बंदी नाही, दोन तीन फोटो काढा.
मला भूक नाही, वाटे भरती.
बस का पप्पा?
वरती होता ना फोटो
बस तुम्हाला भाजी.
हा बस, इतकी देते दिते मला.
दादा तुम्ही खाता ना.
अ बाबा, आई येते का ना?
ये भूक करणार हर्षू, चालू पण करा.
आई येते.
हो आई येणार. या असं करवाट नाही, पटापट खावाडते भाकर असं राहते.
असं होतं का? जेवण चांगलं आलं
मग
तुला करायचं का जेवण मम्मी?
मग चांगलं झाल्यावर
चांगलं झालं मग नाही बोलणार ते.
मम्मी, तुला करायचं नाही का जेवण?
हं. खरंच आहे ना. काय चपात्या तू करते काय?
हा, करू का खरा? मला भूक नाही.
नको नको गं.
तू शाकणापासून मी
चांगलं करशील तू.
का झाली भाजी?
भारी. अजून खाल्लीच नाही मी. पप्पा म्हणे भारी झाली.
बाजरी भाकरांनी तुझी सोबत
चला तर मग आज मस्त बाजूच्या भाकऱ्या आणि शेवग्या शेंगाची भाजी एकदम मस्त अशी भाजून मसाल्याची आणि एवढी भारी झालेली ना, सगळ्यांनी खाल्ल्या, सगळ्यांनी जेवण केलेले. आता मीच राहिले होते, मग सलाद चुरून घेते. मस्त आता भाजी भाकर खाते. हा, दुपारचे दीड वाजलेले, भरपूर उशीर झाला जेवण करायला. तर आता मी खाऊन बघते कशी तर
टेस्ट.
टेस्ट करून बघते टेस्ट. मी शेवग्या शेंगाची भाजी खूप दिवसाच्या नंतर केलेली आहे. तर आज करावंच म्हटलं, अशी पण आणून ठेवलं त्या बाजारातून.
सगळं शेंगाले महाग व्हायचं मग.
चला मग आता जेवण करून बघते कशी झाली. एक नंबर भाजी झाली आहे.